नमस्कार. महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा निकाल लागला आणि राज्यात अजूनही महत्त्व कोणाचं आहे हे देखील स्पष्ट झालं. मला काही नेहमीसारखं हे सिद्ध करायचं नाही आहे की हे यश फडणवीसांचं, पवारांचं, म्हणजे अजित पवारांचं की एकनाथ शिंदेंचं, हे असले बकवास वाद लावून देण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ज्याचं यश आहे त्याला माहीत आहे कोणाचं आहे, कोणाची प्लॅनिंग आहे हे त्याला उत्तम पद्धतीनं माहीत आहे. मला फक्त या निवडणुकीत मतं फुटले, मतं फुटले, मतं फुटले हा जो दावा केला जातोय ती नेमकी मतं फुटली तरी कोणाची याविषयी बोलायचं आहे. लक्षात घ्या, या निवडणुकीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत. वैशिष्ट्य या निवडणुकीचं एक, बारामतीच्या शरद पवारांची जन्मतारीख बारा बारा म्हणजे बारा डिसेंबर. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की शरद पवार गटाची आता फक्त बारा आमदार उरलेली आहेत आणि शरद पवार गटाने पुरस्कृत केलेल्या एकमेव उमेदवाराला मिळालेल्या मतांची संख्या सुद्धा बारा आहे. जयंत पाटलांचा विषय करतोय मी. जयंत पाटील खरं तर शेतकरी कामगार पक्षाचे नेते, म्हणजे जयंत पाटलांचा पराभव हा ओबीसी नेत्याचा पराभव, शेतकऱ्यांचा पराभव, कामगारांचा पराभव असं म्हणायला पाहिजे. आता तो कोण केला, का घडवून आणला याविषयीचं कवित्व आणि चर्चा होत राहतील. पण जयंत पाटलांना मिळालेल्या मतांची संख्या आहे बारा. याचा अर्थ असा होतो, राष्ट्रवादी काँग्रेसकडे बारा मतं होती, जयंत पाटलांना बारा मतं मिळालेली आहेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची मतं फुटली नाहीत का? <laughs> इथेच तर खरी गंमत आहे. जयंत पाटलांच्या पक्षाकडून काही अन्य व्यवस्था जी केलेली होती मतांची, त्यामध्ये जयंत पाटलांना मिळालेली मतं ही पूर्णतः फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचीच मिळाली असं नव्हे, तर अन्य लोकांनी सुद्धा जयंत पाटलांना मतदान केलेलं होतं. म्हणजे एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाची मतं फुटली आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, अजित पवारांच्या बाजूनी असलेल्या लोकांच्यापैकी अनेक लोकांची मतं अजित पवारांना वाढवून मिळालेली आहेत. या निवडणुकीचा अर्थ काय होतो ठाऊक आहे? या निवडणुकीचा अर्थ असा होतो की शरद पवारांचं याला फोड, त्याला गाड, त्याला संपव हे राजकारण आता इतिहास जमा झालं आहे. जसं हे बारा बारा इक्व तुम्हाला एक वेगळेपण सांगितलं ना, तसं आणखी एक वेगळेपण या निवडणुकीचं असं होतं की आत्तापर्यंतच्या विधान परिषद निवडणुकीच्या इतिहासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरद पवारांचा उमेदवारच नाही असं घडलेलं नव्हतं. पहिल्यांदा शरद पवारांचा उमेदवार नाही असं घडलंय. आणि आपल्या नसलेल्या उमेदवाराला, जिथे पवार आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करतात, तिथे आपल्या नसलेल्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी पवारांना कितीसा वेळ लागणार आहे. ती कविता आहे ना, ओळखीच्या माणसांचे ओळखीचे डाव होते, ओळखीचे घाव होते. या हरलेल्या डावांच्या मध्ये, हरलेले डाव नावाची सुरेश भटांची गझल आहे बघा. शरद पवारांचा हा हरलेला डाव आहे. आपल्या पक्षाचे आमदार सोबत ठेवता आले नाहीत. दोन, आपल्या पक्षाचा उमेदवार यावेळी देता आला नाही. तीन, डावपेच करून विरोधी पक्षाच्या नेत्याला नामोहरम करण्यासाठीचे शरद पवारांचे नेहमीचे प्रयत्न या वेळेला जमले नाहीत. चार, आपल्याच विरोधी आपल्याच विरोधी पक्षाला पराभूत करायचं कारण सांगून, आपल्या विरोधी पक्षाला पराभूत करायचं कारण सांगून आपल्या सोबतच्या पक्षाची मतं आपल्याला हव्या त्या माणसांच्याकडं डायव्हर्ट करण्याचं कसब सुद्धा शरद पवारांना या वेळेला साधता आलेलं नाही, अजिबात साधता आलेलं नाही. तसं जमलं असतं तर काँग्रेसनं आपली काही मतं डायव्हर्ट केली उबाठांकडं. उबाठा सेनेकडं डायव्हर्ट झालेली मतं नार्वेकरांना प्रामाणिकपणे मिळाली म्हणून नार्वेकरांचा विजय सोपा झाला. म्हणजे काँग्रेसने शिवसेनेसोबतचा आपला शब्द पाळला, पण शरद पवारांच्या माणसाला पसंतीक्रमाच्या मध्ये सुद्धा ऍडजस्टमेंट करून मत देण्याचं काम ना काँग्रेसने केलं ना उबाठाच्या कडून घडलं. दुसऱ्या पसंतीच्या मतामध्ये उबाठांना आपला उमेदवार निवडून येऊ शकतो याची खात्री वाटत होती. काँग्रेसनंही आपलं सहकार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला केलं, कारण काँग्रेसलाही उत्तम पद्धतीनं कळलेलं आहे काका करामती आहेत, काका बारामतीचे आहेत, काका करामतीचे आहेत. कोणत्याही क्षणी कोणाचाही डाव उलटवण्याचं कसब काकांच्याकडं आहे असं जगात माहीत आहे. उगीच्या उगीच काँग्रेसच्या उमेदवाराची मतं काकांनी उपकार केलेल्या उमेदवाराच्या पारड्यात टाकून देऊन त्यांना मोठेपण द्यायचं आणि पुन्हा नव्या खेळासाठी काकांच्या डावासाठी सज्ज व्हायचं, यापेक्षा आपल्यासोबत राहू शकणाऱ्या शिवसेना उबाठा गटाला मतदान द्यावं आणि त्यांचा माणूस निवडून आणावा, हे सरळ सरळ धोरण काँग्रेसने स्वीकारलं. लक्षात घ्या, जी बोंब आत्ता चालली आहे ना आत्ता, की कसं झालंय, निवडणुकीत कोण हरलंय, कुणाचं कसब आहे, म्हणजे या सगळ्या चर्चा मी तुम्हाला त्या एका यूट्यूब चॅनलच्या दोन बातम्या दाखवतो आणि त्या बातम्यांच्या मध्ये तुम्हाला दिसेल की कसं पहिल्यांदा पर फडणवीसांचा पराभव होणार सांगितलं, त्यानंतर हा शिंदेंचा विजय कसा सांगितला. हे कळलं होतं सगळ्यांना की काकांना इथे कोणाला टार्गेट करायचं आहे, आपला डाव कसा साधून घ्यायचा आहे. त्यामुळं काकांचा डाव हरलेला आहे, काकांनी हे हारलेले डाव आहेत. आतापर्यंत लोकाचा खेळ करण्याची काकांची सवय इथे त्यांना साधता आलेली नाही, एवढं खरं आहे. हा धोबी पछाड काकांना दिला गेलेला आहे आणि तोच धोबी पछाड घेऊन काका आता कोणीतरी दुसरं फुटलं अशा गोष्टी सांगत फिरतायत. त्यापेक्षा काकांनी आपलंच कोण फुटलं हे बघण्याची वेळ आलेली आहे. काही फुटण्यापेक्षा आपलं म्हणजे काही आपल्या गा ग्रामीण भागात म्हण आहे बघा, आमचं नशीबच फुटलं, तसं आहे हे नशीब फुटल्याची स्थिती आहे. काकांनी आता आपल्या चमत्कारावरचा विश्वास स्वतःच्याच कमी करावा, कारण तो लोकांच्याही कमी झालेला आहे. नमस्कार.